लक्ष्मीनिवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता विश्वा तर जान्हवी आणि जयंतच्या घरी पोचलेला असतो, पण जान्हवीला अजून हे माहीत नाही की विश्वाच तिच्या घरी गेस्ट म्हणून आलेला आहे. विश्वाला मात्र जयंतला पाहून हे सर्व कळालेलं आहे. तर जान्हवी टेबलवर लंच ठेवून वरती रूममध्ये बसून एकटी जेवायला गेलेली असते. त्यामुळे विश्वाला थोडंसं बरं वाटलेलं आहे की आता तिची आणि त्याची आणि जान्हवीची भेट होणार नाही. परंतु आता जान्हवी जेव्हा तिचं जेवण संपून खाली येते त्यावेळेस विश्वा आणि तिची समोरासमोर भेट होते. इकडे आता भावनाला बॉसचा फोन आलेला असतो की तिने ताबडतोब कामावर हजर व्हायचं आहे. त्याच्यामुळं भावना आता कामावर जायला निघालेली आहे. इकडे सिद्धू आणि पूर्वी गाडीमध्ये बसून त्यांच्या कुलदेवतेच्या दर्शनाला गेलेले असतात. आजीने तसा आदेश दिलेला असतो की सिद्धू आणि पूर्वीने कुलदेवतेच्या दर्शनाला जायचं आहे आणि तिथं गेल्यावर पूर्वी सिद्धूला त्याच्या मनातली गोष्ट सांगते. पूर्वी सिद्धूला म्हणते की का आणि कधी कोणास ठाऊक, मला काहीही कळलं नाही, पण सिद्धू मला तू आवडू लागलेला आहेस, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, त्याच्यामुळे मला आता हे लग्न करायचं आहे. आणि हे ऐकल्यावर मात्र सिद्धूला खूप मोठा धक्का बसतोय. तो म्हणतो की पूर्वी आपण चांगले फ्रेंड्स आहोत, मी त्या दृष्टीने तुला कधीही पाहिलेलं नाही. त्यानंतर तो म्हणतो की तू माझी चांगली मैत्रीण आहेस, पण तू माझी बायको कधीही होऊ शकत नाही, मला हे लग्न अजिबात करायचंच नाही आहे. त्यांचं दोघांचं हे सर्व बोलणं गुपचूप कोणीतरी व्यक्ती ऐकत असतो. तो फोनवर म्हणत असतो की मॅडम, तुमचं काम आता झालेलं आहे आणि पुढच्या खतरनाक अशा खेळीसाठी तुम्ही तयार राहा, असं तो फोनवर बोलत असतो. म्हणजे आता पूर्वी आणि सिद्धूवर खूपच खतरनाक असा जीवघेणा हल्ला कोणीतरी करणार आहे. काय त्यातून सिद्धू आणि पूर्वी वाचणार का?